एक लग्नगाठ भाग पाच. तिरस्काराने सुरू झालेली प्रेम कहाणी भाग चार वरून आता पुढे. बाबांचे बोलणे ऐकून प्रज्ञा हैराण झाली आणि घाबरलेल्या नजरेने त्यांच्याकडे पाहू लागले. बाबांनी पुन्हा प्रज्ञाच्या कपाळाकडे बघितले आणि म्हणाले, बेटा, तू अशा वादळाकडे पाऊल टाकत आहेस जे माहीत नाही कुठे जाऊन थांबेल, पण त्या वादळाला थांबवून शांत करण्याची ताकद तुझ्यात आहे. हे वादळ तुझ्यापासून सर्व काही घेऊन जाईल. हे ऐकून प्रज्ञा खूप घाबरते आणि डोळे मिटून विचारात पडते. बाबांनी हसत हसत प्रज्ञाच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, बेटा, या वादळाने तुझ्याकडून काही हिसकावून जरी घेतले तरी हे वादळ तुला आयुष्यभर साथ देईल. एक जोडीदार जो तुझ्या एका स्माईलसाठी जीव द्यायला तयार असेल. एकदा तुझा हात धरला की तो मरेपर्यंत सोडणार नाही. तुझ्यासाठी सगळ्या जगाशी लढेल. प्रज्ञा अजूनही डोळे न मिचकवता त्यांच्याकडे बघत होती. बाबांनी हसत हसत त्यांच्या पिशवीतून एक मुखी रुद्राक्ष काढला आणि त्यांनी आपल्या दुसऱ्या हाताने प्रज्ञाचे मनगट धरले आणि रुद्राक्ष तिच्या हातावर हातात ठेवला आणि म्हणाले, मुली, हे बाबा महाकालचे वरदान समज आणि ते नेहमी तुझ्या जवळ ठेव, कारण तुझ्या कपाळावरील रेषा तुला त्रास देणार आहेत. ते सहन करणे तुला सोपे जाणार नाही. तुला खूप वेदना होत होतील, पण हा रुद्राक्ष तुला हे दुःख सहन करण्याची हिंमत देईल. बेटा, वादळाचे काम खूप वेगाने येते आणि तितक्याच वेगाने सर्व काही नष्ट करून निघून जाते, पण जो वादळाला तोंड देतो तो टिकून राहतो. त्या वादळातही हा रुद्राक्ष तुला घट्ट धरून ठेवेल, त्यामुळे तो कधीही तुझ्यापासून दूर जाऊ देऊ नकोस, असे म्हणत बाबा निघून जाऊ लागले. प्रज्ञाने त्यांना थांबवले आणि म्हणाले, बाबा. बाबांची पावले थांबली. प्रज्ञा म्हणाली, त्यांच्याकडे गेली. प्रज्ञा पुन्हा त्यांच्याकडे गेली. बाबांचा तळहात धरून हसत हसत शंभर रुपये दिले आणि त्यांच्या पायाला स्पर्श केला. बाबांनी प्रज्ञाला तिच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला आणि म्हणाले, बाबा महाकाल हिचे रक्षण कर, हर हर महादेव, असे म्हणत बाबा निघून गेले. प्रज्ञा रस्त्याच्या मधोमध उभी राहून त्यांना जाताना पाहत होती. तेवढ्यात अभि प्रज्ञाच्या दिशेने खूप वेगाने येत होता. मागून त्याच्या गाडीचा हॉर्न वाजवत होता, पण प्रज्ञा त्या बाबांना जाताना पाहत रस्त्याच्या मधोमध उभी होती. बाबांचे शब्द कानात घुमत होते, त्यामुळे अभिच्या गाडीचा हॉर्न तिला ऐकू येत नव्हता. रस्त्यावर उभी असलेली मुलगी पाहून अभिला खूप राग येत होता. रागाने हॉर्न वाजवत त्याने गाडीचा वेग वाढवला. तेवढ्यात प्रज्ञाला गाडीचा हॉर्न ऐकू आला. तिने मागे वळून पाहिले तर एक भरधाव वाहन तिच्या अगदी जवळ आले होते. घाबरून तिने आपला चेहरा दोन्ही हातांनी झाकून घेतला. अभिने रागाने त्याच्या गाडीला ब्रेक लावला आणि गाडी प्रज्ञाच्या अगदी जवळ घेऊन थांबली. निघताना त्या साधू बाबांनाही गाडी थांबल्याचा मोठा आवाज ऐकू आला. त्यांची पावले थांबली आणि ते मागे न वळता हसले आणि म्हणाले, वादळ आले, हर हर महादेव, असे म्हणत बाबा तिथून निघून गेले.
अभि रागाने गाडीतून बाहेर आला. प्रज्ञा अजूनही चिंताग्रस्त चेहरा करून उभी होती. अभिने रागाने प्रज्ञाचा हात पकडला आणि तिला आपल्याकडे ओढले. अभिच्या अशा अचानक ओढल्यामुळे प्रज्ञाला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही आणि तिचे डोके पुन्हा एकदा अभिच्या छातीला लागले. प्रज्ञा अजूनही घाबरून डोळे बंद करून होती. प्रज्ञाचे दोन्ही हात रागाने धरून अभिने तिच्याकडे बघितले आणि म्हणाला, तुला मरायची एवढी हौस असेल तर दुसरीकडे कुठेतरी मर. असे बोलताच तो शांत झाला, कारण त्याने प्रज्ञाला ओळखले होते. त्याने रागाने प्रज्ञाला पुन्हा ढकलले. प्रज्ञा जाऊन अभिच्या गाडीला धडकली, पण ती पडण्याआधीच अभिने तिचे मनगट पकडले. त्याने तिला पुन्हा आपल्याकडे ओढले. अभिचा एक हात प्रज्ञाच्या कमरेवर होता आणि दुसऱ्या हाताने त्याने प्रज्ञाचे मनगट पकडले होते. तो रागाने प्रज्ञाला म्हणाला, माझ्यासमोर पडून मरण्याचे स्वप्न घेऊन तू या जगात आली आहेस का? प्रज्ञा स्वतःला सोडवत म्हणाली, सोड मला. प्रज्ञाने असे म्हणताच अभिने रागाने प्रज्ञाला आणखी घट्ट पकडले. प्रज्ञाने घाबरून तिच्या आजूबाजूच्या जाणाऱ्या वाहनांकडे आणि लोकांकडे पाहिले आणि म्हणाली, कृपया मला सोडा, लोक बघत आहेत. प्रज्ञा एवढंच बोलले बोलली होती की अभिने प्रज्ञाला जवळ घेतलं आणि म्हणाला, अभि खुराना कोणाच्या सांगण्यावरून काम करत नाही, त्याचे मन त्याला जे करायला सांगते तेच तो करतो. प्रज्ञा रागाने स्वतःला बाहेर काढते आणि म्हणते की प्रज्ञा शर्मा सुद्धा तिच्या मनाप्रमाणे करते. तू माझा जीव वाचवला नसतास तर मला पकडून स्वतःच्या जवळ नेताना मी तुला एक चापट मारली असती. हे ऐकून अभिचा राग आणखी वाढला आणि तो प्रज्ञाला जवळ घेऊन म्हणाला, तुझ्या मनात येईल ते कर, कारण आता मी तुला सोडणार नाही. प्रज्ञा आणि अभि दोघेही रागाने एकमेकांकडे बघू लागले. तेवढ्यात अभिला समोरून एक ट्रक येताना दिसला, जो त्या दोघांच्या दिशेने खूप वेगाने येत होता. अभि लगेचच प्रज्ञाला हातात घेऊन ट्रकच्या समोरून दूर गेला. प्रज्ञा थरथरत त्या ट्रककडे पाहू लागली आणि अभिने त्याच्या जीवात जीव आल्यासारखा एक दीर्घ श्वास घेतला. अभि अजूनही तिला रागाने पाहत होता. Thanks, Pragya अभिकडे बघत म्हणाली म्हणाली. अभिने पुन्हा एकदा रागाने प्रज्ञाला त्याच्यापासून दूर ढकलले. प्रज्ञाच्या हातातील रुद्राक्ष अभिच्या खिशात पडला. अभि काहीच न बोलता त्याच्या गाडीकडे निघाला. गाडीचा दरवाजा उघडून गाडीत बसून गाडी स्टार्ट करून पटकन तिथून निघून गेला. प्रज्ञा त्याला जाताना पाहत होती. तिने जमिनीवर पडलेली बॅग उचलली आणि स्वतःशीच म्हणाली, हा माणूस आहे की वादळ? असे बोलून प्रज्ञाने वर आकाशाकडे पाहिले आणि म्हणाली, प्लीज भोलेनाथा, या माणसाला पुन्हा भेटू नकोस कृपया. तेवढ्यात राहुल तिथे आला आणि प्रज्ञाच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, प्रज्ञा. प्रज्ञा घाबरून लगेच मागे वळली. राहुलला समोर पाहून तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले. राहुलही हसला आणि त्याने प्रज्ञाला विचारले, तू आता आत जाशील की इथेच उभं राहायचं आहे? चला जाऊया. प्रज्ञा हे बोलताच दोघेही बंगल्याकडे निघाले.
बाबांच्या त्या बोलण्याने प्रज्ञा अजूनच चिंतेत होती. चालता चालता राहुल म्हणाला, आजीला हे घर खूप आवडले. आता माझी चॉईस तुला आवडते की नाही हे पाहिजे आहे. प्रज्ञाने उत्तर दिले नाही, कारण ती अजूनही बाबांच्या बोलण्याचा विचार करत होती. राहुलने पुन्हा विचारले, प्रज्ञा मी तुला काहीतरी बोलतोय. ओ आ ते प्रज्ञा गडबडून म्हणाली. बरी आहेस ना? प्रज्ञा हलकी हसत म्हणाली, हो. एवढं बोलून प्रज्ञा वेगाने चालत बंगल्याकडे पोचली. हॉलमध्ये उभी असलेली सुमित्रा तिला पाहतच हसली आणि म्हणाली, प्रज्ञा आम्हाला हे घर खूप आवडलं, तू पण बघ आणि सांग बेटा तुला कसं वाटलं. प्रज्ञाने होकार दिला आणि घराकडे पाहू लागली. राहुलने बन्सलला विचारले, मिस्टर बन्सल, या बंगल्याची किंमत किती आहे? सुमारे वीस कोटी, बन्सल उत्तरले. तेवढ्यात बंगला पाहणारी प्रज्ञा वरच्या खोल्या पाहण्यासाठी पायऱ्या चढत होती. तिची पावले थांबली. सुमित्रा हसत हसत बन्सलला म्हणाली, ठीक आहे, तुम्ही कागदपत्रे घरी पाठवा, आम्ही पेपर्स वाचतो आणि मग डील फायनल करतो. एक मिनिट आजी, म्हणत प्रज्ञा जिना उतरली. राहुल आणि सुमित्रा दोघेही तिच्याकडे पाहू लागले. प्रज्ञाने बन्सल जवळ येऊन विचारले, पण या भागात बांधलेल्या सर्व बंगल्यांची बाजारातील किंमत पंधरा कोटींपेक्षा जास्त नाही आणि या भागातील सर्व उच्च किमतीचे बंगले विकले गेले आहेत, त्यामुळे या बंगल्याची किंमत वीस कोटी कशी झाली? प्रज्ञाने एवढे विचारताच बन्सलचा चेहरा फिका पडला. राहुल आणि सुमित्राही एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. प्रज्ञा पुन्हा म्हणाली, मिस्टर बन्सल, या रस्त्यावर कोपऱ्याचा बंगला आहे, तो आठवडाभरापूर्वीच अठरा कोटी रुपयांना विकला गेला आणि बंगला कॉर्नरवर बांधला गेल्यामुळे एवढी किंमत मिळाली. बंगल्याच्या समोर एक महामार्ग आहे आणि रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला या बंगल्याची किंमत पंधरा कोटींपेक्षा जास्त नाही. प्रज्ञाचे बोलणे ऐकून बन्सल प्रज्ञाकडे पाहू लागले. तो रागात म्हणाला, तुमचा काही गैरसमज झाला आहे वाटतं मॅडम, तो कोपऱ्याचा बंगला तीस कोटींना विकला गेलाय. प्रज्ञा पूर्ण आत्मविश्वासाने म्हणाली, नाही, तो बंगला खुराना कंस्ट्रक्शनचे मालक अभि खुराना यांनी अठरा कोटींना विकत घेतला आहे. हे ऐकून बन्सल डोळे मिचकायलाही विसरले. प्रज्ञा पुन्हा म्हणाली, तुम्ही म्हणाल तर मी तुम्हाला पुरावा दाखवू शकते. एवढं बोलून प्रज्ञा राहुलकडे आली आणि म्हणाली, राहुल सर, तुम्ही कालच लंडनहून आलात, त्यामुळे कदाचित तुम्हाला ही गोष्ट माहीत नसेल आणि कदाचित आजींच्याही वर्तमानपत्राकडे लक्ष नसेल. दोन महिन्यापूर्वी ही बातमी वृत्तपत्रात आली होती. यासोबत आणखी एक बातमी प्रसिद्ध झाली होती. असे बोलून प्रज्ञाने बन्सल यांच्याकडे पाहिले आणि म्हणाली, काही एजंटने खुरा अभि खुरानालाही मूर्ख बनवण्याचा प्रयत्न केला होता, पण ते खूप सक्रिय बिझनेसमॅन आहेत, म्हणून त्याने रस्त्याच्या मधोमध त्या एजंटची अशी बँड वाजवली की तो एजंट हातपाय जोडू लागला आणि पळून गेला. प्रज्ञा आणि काही बोलायच्या आधीच बन्सलने प्रकरण बदलले आणि लगेच म्हणाले, सुमित्रा, त्यांनी माझे बोलणं पूर्ण ऐकले नाही. मी फक्त वीस कोटी बोललो होतो, पण पुढे काही बोलण्याची संधी त्यांनी दिली नाही.
मी सांगणार होतो की या बंगल्याची किंमत आधी वीस कोटी रुपये होती, पण आता त्याची किंमत पंधरा कोटींवर आली आहे. राहुल बन्सलकडे आला आणि म्हणाला, मिस्टर बन्सल, आम्हाला बंगला आवडला आहे, पण तो घ्यायचा की नाही हे आम्ही घरच्यांशी बोलून ठरवू आणि आमचा जो निर्णय असेल तो तुम्हाला फोनवर कळवला जाईल. सध्या आम्ही जातो. बन्सलने प्रज्ञाकडे पाहिलं आणि राहुलकडे पाहून हलकेच हसले. राहुल सुमित्राला म्हणाली राहुल सुमित्राला म्हणाला, चल आजी, चल प्रज्ञा. प्रज्ञा आणि सुमित्रा दोघीही राहुल सोबत बंगल्याच्या बाहेर आल्या. बन्सल त्यांना जाताना पाहत होते. तो स्वतःशीच म्हणाला, या मुलीमुळे चांगला व्यवहार होता होता राहिला. आता पुढचा सौदा झाला नाही तर अडचण येईल. सुमित्रा आणि प्रज्ञा बसल्याबरोबर राहुलने गाडी स्टार्ट केली. प्रज्ञाला पाहून सुमित्रा हसत होती. गाडी चालवताना राहुल म्हणाला, thanks Pragya. का? प्रज्ञाने आश्चर्याने विचारले. राहुल समोर बघून म्हणाला, आजीला ते घर आवडलं होतं. तू मध्येच बोलली नसतीस तर मी वीस कोटींचा हा सौदा फायनल केला असता, पण तुझ्यामुळे मी एवढ्या मोठ्या तोट्यातून वाचलो. Thanks. प्रज्ञाने राहुलकडे बघितले आणि म्हणाली, राहुलजी, तुम्ही आभार मानायची गरज नाही. मला जे माहीत होते ते मी बोलले. हे ऐकून राहुल हसायला लागला. इकडे अभिने मोकळ्या जागेवर आपली गाडी थांबवली. तिथे आधीला पाहून तो गाडीतून खाली उतरला आणि चष्मा काढून त्याच्या दिशेने निघाला. अभिला त्याच्याकडे येताना पाहून आधीचा जीव घाबरला. तो मनातल्या मनात म्हणाला, अरे देवा, हा बन्सल अजून आला नाही आणि अभि सर आले आज वेळेवर आले आहे. आता मी काय करू? अभि सरांना दोन मिनिटेही थांबायला सांगितले तर ते मला या जमिनीत जिवंत गाडतील. हे देवा, आज मला वाचव. अभि आधीकडे आला आणि आजूबाजूला बघत विचारले की जमिनीचा व्यवहार या मातीबरोबर करायची की वाऱ्याबरोबर? हो, आधीने आश्चर्याने विचारले. अभि रागाने आधीकडे पाहत राहिला आणि आधी घाबरत म्हणाला, सर, एजंट अजून आला नाही. हे ऐकून अभिचे मन आणखीच बिघडले. त्याने रागाने आपली मुठ घट्ट पकडली आणि आधीकडे बघू लागला. पण तो आधीला काही बोलायच्या आधीच आधीची नजर त्या एजंटवर पडली, जो त्याच्याकडे वेगाने चालत येत होता. आधी लगेच म्हणाला, सर, एजंट आला आहे. आधीने वळून एजंटकडे पाहिले. आधीच्या जीवात जीव आला. एजंट जवळ येताच आधी त्याला म्हणाला, बन्सलजी, हे माझे बॉस आहेत. बन्सलने हात पुढे केला आणि म्हणाले, नमस्कार. अभिने हस्तांदोलन केले नाही आणि जमिनीकडे पाहत म्हणाला, डील फायनल झाल्यानंतरच मी एजंटशी हस्ता हस्तांदोलन करणं पसंत करतो. हे ऐकून बन्सलने हात मागे घेतला आणि म्हणाले, बघा साहेब, वीस एकर जमीन आहे आणि तीही हायवेवर. त्याची किंमतही करोडोंमध्ये असणार हे उघड आहे. अभि पायावर जमिनीवर बसला आणि थोडी माती बघत म्हणाला, किंमत सांगा. दोनशे कोटी. बन्सल लगेच म्हणाले. अभिने हातातून माती झटकली आणि उठून उभा राहिला. बन्सलकडे बघत म्हणाला, गरज नाही. बन्सल आश्चर्याने अभिकडे पाहू लागला. चला जाऊया.
अभि आधीकडे बघत म्हणाला. अभिने मान हलवली. अभि जायला निघाला तेव्हा आधीही त्याच्या मागे गेला. हो निघा, बन्सल खूप उद्दामपणाने म्हणाले. साहेब, तुम्हाला घ्यायचे नसेल तर कोणीतरी घेईल. माझ्याकडे या जमिनीसाठी अनेक ग्राहक आहेत. हे ऐकून अभि काही पावले चालत थांबला आणि वळून बन्सलकडे बघत म्हणाला, नक्की मीच घेईन, पण तुम्ही सांगत असलेल्या किमतीत अजिबात नाही. मी या जमिनीसाठी फक्त दीडशे कोटी देईन, कारण ही योग्य किंमत आहे. आता या जागेचा चेक घ्या आणि डील फायनल करा. बन्सल हसत म्हणाले, सर देवासला जा, थोडी जमीन खरेदी करा. यापैकी निम्म्याहून मोठी जमीन अर्ध्या किमतीत देखील मिळेल. अभि बन्सलच्या जवळ आला आणि हसत मुखाने म्हणाला, मिस्टर बन्सल, मी ही जमीन विकत घेईन आणि तुम्ही स्वतः या जमिनीचा व्यवहार करसाल आणि तेही माझ्या किमतीवर. आधी त्यांच्या मागे धावत पावलाने निघाला. अभि त्याच्या गाडीजवळ पोचला आणि डोळ्याजवळ चष्मा लावला. त्याने गाडीचा दरवाजा उघडला आणि मागे वळून मोठ्या आवाजात बन्सलला म्हणाला, आजचे संध्याकाळचे वर्तमानपत्र वाचायला विसरू नका मिस्टर बन्सल, तुमच्या कामाची बातमी प्रसिद्ध होणार आहे. हे ऐकून बन्सल आश्चर्याने अभिकडे पाहू लागला. अभि त्याच्या गाडीत बसला आणि त्याने गाडी सुरू केली. गाडी सुरू होताच आधी पटकन गाडीत बसला आणि अभि निघून गेला. बन्सल न्यूजपेपर ऐकून विचारात पडला. आधीने अभिकडे बघून विचारले, सर तुम्ही काय करणार आहात? तुम्ही वर्तमानपत्रात काय बातमी देणार आहे? आज प्रज्ञाशी झालेल्या भेटीची अभि विचार करत होता, त्यामुळे त्याने काही उत्तर दिले नाही. अभिने काहीच उत्तर न दिल्याने आधीने पुन्हा प्रश्न विचारण्याची हिंमत केली नाही. गाडी चालवताना अभि म्हणाला, आधी आजच्या संध्याकाळच्या वर्तमानपत्रात एक बातमी छापायची. होय सर, काय छापू? आधीने इतकं विचारल्यावर अभिने त्याला सगळं समजावून सांगितलं. सगळं ऐकून आधी डोळ्यात पाणी आणून त्याच्याकडे पाहू लागला. अभिने आधी त्याच्याकडे असे बघत आहे हे पाहून रागाने विचारले, तू मला खाशील का? आधीने लगेच मान हलवली आणि नाही. तेव्हा अभि पुन्हा रागाने म्हणाला, मग काय पाहताय, करा कॉल. केला का फास्ट? आधी लगेच वर्तमानपत्रात कॉल करतो. इकडे राहुल गाडी चालवताना प्रज्ञाचा विचार करत हसत होता. तो प्रज्ञाकडे पुन्हा पुन्हा बघत होता, पण प्रज्ञा खिडकीतून बाहेर बघत होती आणि विचार करत होती की ती घरी शिमल्याला जाण्याबद्दल कसे बोलेल. तेवढ्यात तिचा फोन वाजला. तिच्या वडिलांचे नाव पाहून तिने हसतमुखाने फोन रिसीव्ह केला आणि विचारले, पप्पा चेकअप झाले का? सतीश हसत हसतच उत्तरला, हो बेटा, चेकअप झाले आहे आणि डॉक्टरांनी सांगितले आहे की अजून काही दिवस औषध घेतल्यानंतर डॉक्टर एक्सरसाइज सुरू करतील. हे ऐकून प्रज्ञाला खूप आनंद झाला आणि हसत म्हणाली, ही खूप चांगली गोष्ट आहे बाबा, आता लवकरच तुम्ही पुन्हा पूर्वीसारखे चालायला लागाल. सतीश हसायला लागला. प्रज्ञाने विचारले, बाबा घरी पोचलात का? होय बेटा, सीमा मला आणि तुझ्या आईला घरी सोडून गेली आहे, सतीश म्हणाला. प्रज्ञा हसली आणि म्हणाली, ठीक आहे बाबा, आता मी फोन ठेवते, मी संध्याकाळी घरी येईन आणि तुमच्याशी बोलेन. ठीक आहे बेटा. सतीशने हे सांगताच प्रज्ञाने कॉल डिस्कनेक्ट केला.
राहुलने त्याची गाडी एका हॉटेल बाहेर थांबवली. गाडी थांबताच प्रज्ञा इकडे तिकडे पाहू लागली. राहुल तिच्याकडे पाहून हसला आणि म्हणाला, मला ना खूप भूक लागली आहे आणि मला खात्री आहे तुला आणि आजीला पण भूक लागली असेल, हो ना आजी? असे बोलून राहुलने सुमित्राकडे पाहिले. सुमित्रा हसत गाडीतून बाहेर आली आणि म्हणाली, तू एकदम बरोबर आहेस बेटा, आम्हाला खूप भूक लागली आहे. सुमित्राने हे सांगताच प्रज्ञाही गाडीतून बाहेर आली. राहुलने प्रज्ञाकडे बघत म्हणाला, प्रज्ञा तू आजीसोबत आत जा, मी गाडी पार्क करून येतो. प्रज्ञाने होकार दिल्यावर राहुल गाडी घेऊन निघून गेला. तो निघून जाताच प्रज्ञाने सुमित्राचा हात धरला आणि म्हणाली, आजी चला. सुमित्रा आणि प्रज्ञा दोघेही हॉटेलच्या आत पोहोचतात. रिकामे टेबल पाहून प्रज्ञा सुमित्रासाठी खुर्ची ओढते. तिने खुर्ची ओढताच सुमित्रा हसत बसली आणि प्रज्ञाही तिच्या शेजारच्या खुर्चीवर बसली. प्रज्ञाने नजर फिरवली आणि हॉटेल बघितले आणि हसत म्हणाली, आजी आज मी पहिल्यांदाच सीमाशय हॉटेलमध्ये आले आहे, नाहीतर मला नेहमी तिचं अशा ठिकाणी घेऊन येते. तुला सीमाची आठवण आली? सुमित्राने अतिशय प्रेमाने विचारले. प्रज्ञाने उदासपणे मान हलवली. तेव्हाच राहुल तिथे आला आणि म्हणाला, मग तुझा फोन उचल आणि तुझ्या मैत्रिणीला फोन करून इथे बोलाव. काय? प्रज्ञाने आश्चर्याने विचारले. हसताना राहुल म्हणाला, मी म्हणालो तुझ्या मैत्रिणीला फोन कर आणि तिला इथे बोलव, आपण सर्व एकत्र जेवण करू. प्रज्ञा हसली आणि म्हणाली की त्याची काही गरज नाही, आजीच्या जेवणाची वेळ झाली आहे आणि त्यांना औषधे घ्यायची आहे, तर पटकन जेवण ऑर्डर करा, आता तुझी मैत्रीण आल्यानंतरच जेवणाची ऑर्डर दिली जाईल. असं म्हणत राहुलने प्रज्ञाच्या हातातून तिचा फोन घेतला आणि विचारले, तुझ्या मैत्रिणीचे नाव काय? राहू द्या राहुलजी. प्रज्ञा इतकंच बोलली होती की सुमित्रा पटकन म्हणाली, सीमा. सीमा तिच्या मैत्रिणीचे नाव आहे. राहुल प्रज्ञाच्या फोनवरून सीमाला कॉल करतो. सीमाने पलीकडून फोन रिसीव्ह केला आणि म्हणाली, सांगा मॅडम, आता मी तुमच्यासाठी काय करू? राहुल हसला आणि म्हणाला, तू तुझ्या मैत्रिणीसाठी तिच्याकडे येऊ शकतेस? प्रज्ञाच्या फोनवर दुसऱ्या कोणाचा आवाज ऐकून सीमाला आश्चर्य वाटले आणि तिने आश्चर्याने विचारले, कोण आहेस तू आणि माझी मैत्रीण कुठे आहेस? राहुल फोनवर म्हणाला, मी राहुल व्यास आहे आणि तुझी मैत्रीण सध्या विजयनगर येथील सयाजी हॉटेलमध्ये माझ्या आणि माझी आजीसोबत आहे, पण आम्ही असलो तरी तिच्या चेहऱ्यावर हसू नाही, कारण ती तुला खूप मिस करत आहे, म्हणूनच मी तुम्हाला फोन केला आहे. आणि मी सीमा तुला विनंती करतो की तू कुठेही असली तरी त्वरित इथे ये, कारण मला खूप भूक लागली आहे. मी पाच मिनिटात येईन. सीमा हसत म्हणाली. ये होईना बात, राहुल हसत म्हणाला. सीमाही हसत हसत कॉल डिस्कनेक्ट केला आणि विजयनगरच्या वाटेवर गाडी वळवली. राहुलने प्रज्ञाचे मनगट पकडून फोन तिच्या तळहातावर ठेवला आणि म्हणाला, इकडे तुझी मैत्रीण येते थोड्या वेळाने. हे ऐकून प्रज्ञाच्या चेहऱ्यावरही हसू उमटले. तेवढ्यात राहुलची नजर प्रज्ञाच्या मनगटावर पडली आणि त्याने आश्चर्याने विचारले, प्रज्ञा तुझ्या मनगटाला ही खूण कशाची आहे? राहुलचा प्रश्न ऐकून प्रज्ञाने लगेच तिच्या मनगटावर पाहिले.
ज्यावर अभिच्या बोटांचे ठसे स्पष्ट दिसत होते. मनगट पाहून प्रज्ञा अभिचा विचार करू लागली. आज तिच्या आणि अभिमध्ये घडलेल्या सर्व गोष्टी तिला पुन्हा आठवल्या. प्रज्ञाला अस्वस्थ पाहून राहुलने पुन्हा विचारले, प्रज्ञा काय झाले? तू काहीही बोलत नाही. प्रज्ञा बेटा, राहुल तुला काहीतरी विचारतोय, सुमित्रा अस्वस्थपणे म्हणाली. प्रज्ञाने तिचा हात तिच्या दुपट्ट्याने झाकून घेतला आणि म्हणाली, काही नाही आजी, मी झोपताना बांगड्या काढायला विसरली होती, त्यामुळे हात झोपेत अंगाखाली आल्यामुळे ही खून झाली आहे. हो हो म्हणत राहुलने टेबलावर ठेवलेले मेनू कार्ड उचलले आणि म्हणाला, तुझी मैत्रीण येईपर्यंत मी काहीतरी ऑर्डर करतो. राहुल कार्ड बघू लागला. प्रज्ञा पुन्हा एकदा अभिचा विचार करू लागली. ती मनातल्या मनात म्हणाली, अभि खुराणा जितका मोठा माणूस आहे तितकाच तो घमंडी स्वभावाचा आणि कमी बुद्धीचा आहे. पैशाचा इतका अभिमान आहे की तो माणसाला माणूस मानत नाही. त्यानं माझं मनगट इतकं घट्ट पकडून ठेवलं, मुलींशी कसं बोलायचं याची अक्कल त्याला नाही. कुणी मुलीला असं एवढ्या जवळ ओढतं का? त्याने माझा जीव वाचवला नसता तर मी त्याचे तोंड फोडले असते. तेवढ्यात राहुलने वेटरला हाक मारली. वेटर येऊन उभा राहिलाच होता की प्रज्ञाची नजर तिला शोधत असलेल्या सीमावर पडली. सीमा म्हणत प्रज्ञा तिच्या खुर्चीवरून उठली आणि सीमाच्या दिशेने धावली. राहुलने मागे वळून सीमा आणि प्रज्ञाकडे पाहिले. प्रज्ञाने पळत जाऊन सीमाला मिठी मारली. सीमाने तिला स्वतःपासून दूर केले आणि रागाने विचारले, तू माझ्याशिवाय इथे आलीस? प्रज्ञाने अतिशय निरागसपणे तिचे कान धरले तेव्हा ती हसायला लागली. प्रज्ञाही हसली. तिने सीमाचे मनगट पकडून तिच्या टेबलजवळ आणले. राहुलजी, ही माझी मैत्रीण सीमा आहे. माझी मैत्रीण आणि बहीणही आहे, प्रज्ञा सीमाचा हात धरत म्हणाली. राहुल उभा राहिला आणि सीमाकडे हात पुढे करत म्हणाला, हॅलो सीमा. सीमाने हसत हसत राहुलला हात मिळवले आणि म्हणाली, हॅलो. तेवढ्यात सीमाची नजर सुमित्रावर पडली. सीमाने पुढे होऊन सुमित्राच्या पायाला स्पर्श केला आणि म्हणाली, नमस्ते आजी, आनंदी राहा बेटा. ये बस. सुमित्रा एवढंच बोलतात सगळे खाली बसले. राहुलने मेनू कार्ड प्रज्ञा आणि सीमाकडे दिले आणि म्हणाला, तुम्ही दोघी जेवण ऑर्डर करा. नक्की? सीमाने विचारले. राहुलने उत्तर दिले, होय, तुम्ही दोघी जे काही ऑर्डर करा कराल आज आपण तेच खाऊ, कारण आज तुझ्या मैत्रिणीने मला लाखांचे नुकसान होण्यापासून वाचवले आहे, म्हणून हे जेवण माझ्याकडून तुम्ही दोघांसाठी. सीमाने आश्चर्याने प्रज्ञाकडे पाहिले. सुमित्राने तिला सर्व काही सांगितले. इम्प्रेसिव्ह प्रज्ञा, तू राहुलवरही तुझी जादू चालवली वाटतं, सीमा हसत म्हणाली आणि प्रज्ञा तिच्याकडे बघू लागली. सीमाने लगेच मेनू कार्ड घेतले आणि प्रज्ञाकडे बघून म्हणाली की ही काहीही ऑर्डर करणार नाही, म्हणून मी तिच्या आवडीचे जेवण ऑर्डर करते. असे म्हणत सीमाने मेनू कार्ड मधून जेवण ऑर्डर केले आणि सुमित्राला म्हणाली, आजी मी थेट हॉस्पिटलमधून येते म्हणून मी हातपाय धुवून येते. असे म्हणत सीमा उठली आणि निघून गेली. मी पण येते तुझ्याबरोबर. प्रज्ञा पटकन उठून सीमाचा हात धरून तिच्यासोबत गेली.
ती निघून जाताच राहुलने सुमित्राला विचारले, आजी एक गोष्ट सांग, या प्रज्ञाला तू कुठे शोधलीस? का विचारतोस बेटा? सुमित्राने हसत विचारले. राहुलने लगेच उत्तर दिले, ते काय आहे ना आजी, आजपर्यंत मला हजारो मुली भेटल्या आहेत, पण प्रज्ञासारखी मुलगी मला कुठेच भेटली नाही. हे ऐकून सुमित्रा हसली आणि राहुलही हसायला लागला. सीमा आणि प्रज्ञा बोलत बोलत वॉशरूमकडे चालल्या होत्या आणि तिथेच अभि देखील त्याच्या क्लायंटशी बोलत त्याच बाजूने येत होता. कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.